Amravati मनपा आमसभा 18 जून शुक्रवारी अनेक मुद्द्यांवर गाजली. या आमसभेत पुन्हा वैयक्तिक शौचालय घोटाळा प्रकरण मुद्दा उपस्थित करण्यात आला. या घोटाळ्यातील जे गुन्हेगार अधिकारी कर्मचारी असतील अशांवरच कारवाई व्हावी, जे जबाबदार नाही अशांवर कारवाई होऊ नये. यासोबतच या घोटाळ्यातील स्वाक्षरीचा तपास करण्यात यावा असा मुद्दा घेण्यात आला. यासोबतच नगरसेवक प्रकाश बनसोड यांनी स्वास्थ्य निरीक्षक, मनपा डॉक्टर परिचारिकेचा वेतन आणि कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेण्याचा प्रस्ताव सादर केला. यावर नगरसेवक मिलिंद चिमोटे, बसपा पक्षनेता चेतन पवार, विरोधी पक्षनेतासह मनपा सभागृह नेता तुषार भारतीय यांनी या प्रस्तावाला अनुमोदन दिले. आता समान काम समान वेतन प्रस्ताव मनपा शासनाला पाठविण्यात येणार आहे. छत्री तलाव पर्यटन स्थळी बोटिंग करार कंत्राट पद्धतीने देण्यात यावा असाही प्रस्ताव सादर करण्यात आला. मनपाचा पाणी कर माफ करण्यात यावा असा प्रस्ताव शासनाला पाठवून मंजूर करण्यात यावा. अग्निशमन विभागाचे बळकटीकरिता शासनाने मनपाला याआधी 4 कोटी दिले आहे, तो निधी तसाच पडून आहे. आज अमरावतीची भौगोलिक परिस्थिती सारखी नाही, त्यामुळे अग्निशमन वाहन वर्दळीच्या ठिकाणी जाऊ शकत नाही. अशाकरिता अग्निशमन विभागाला आधुनिक यंत्रणा साहित्य देण्याचा ठराव करण्यात यावा अशी मागणी चेतन पवारसह मिलिंद चिमोटे, विलास इंगोले, बबलू शेखावत यांनी मागणी केली. कोविड काळात अमरावतीमध्ये माजी मंत्री प्रवीण पोटेसह केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी विशेष सहकार्य केले. याबद्दल त्यांच्याविषयी अभिनंदनाचा प्रस्ताव सभागृह नेते तुषार भारतीय यांनी उपस्थित केला. त्यावर मनपाने तो प्रस्ताव संमत करण्यात आला. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.